किसान सन्मान समारोह कार्यक्रमाचे सोलापुरात आयोजन करण्यात आले आहे. यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले उपस्थित राहणार आहेत.
शबरी कृषी प्रतिष्ठान संचलित कृषी विज्ञान केंद्र सोलापूर येथे सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 1:30 वाजता किसान सन्मान समारोह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. अशी माहिती सोलापूर केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. भागलपूर बिहार येथे होणाऱ्या किसान सन्मान समारोह कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते 19व्या किसान सन्मान निधीचे वाटप होणार आहे. या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण सोलापूर कृषी विज्ञान केंद्रावर दाखवण्यात येणार आहे. सोलापूर कृषी विज्ञान केंद्र येथील कार्यक्रमास उद्घाटक म्हणून केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी प्रगतशील शेतकऱ्यांचा सत्कार होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शबरी कृषी प्रतिष्ठान सोलापूरचे अध्यक्ष प्रदीप गायकवाड उपस्थित राहणार आहेत.
PM किसान सन्मान निधी 19व्या हप्त्याचं माननीय पंतप्रधान महोदयांच्या हस्ते जे वितरण होणार आहे, बिहार येथे एक मोठा कार्यक्रम आहे भागलपूरला, त्या कार्यक्रमाचं लाईव्ह वेबकास्टिंग आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंग कृषी विज्ञान केंद्र सोलापूर येथे 24 फेब्रुवारी 2025ला दुपारी 1:30 वाजल्यापासून पुढे असणार आहे. या कार्यक्रमासाठी हा जो मुख्य कार्यक्रम आहे हा भागलपूर बिहार इथं होणार आहे माननीय पंतप्रधान महोदयांच्या उपस्थितीमध्ये. आणि त्यामध्ये 19वा किसान सन्मान निधीचं वाटप, जे शेतकऱ्याला वर्षाला 6,000 रुपये मिळतात त्याच्यातल्या एका इन्स्टॉलमेंटचं वाटप 19व्या त्या दिवशी होणार आहे. आणि या कार्यक्रम कृषी विज्ञान केंद्र सोलापूर येथे आयोजन केले आहे. या कार्यक्रमासाठी सन्माननीय केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब, केंद्रीय राज्यमंत्री सामाजिक न्याय व सबलीकरण भारत सरकार हे उपस्थित राहणार आहेत.
या पत्रकार परिषदेस प्रदीप गोंजारी उपस्थित होते.